या वर्षावासानिमित्त ज्या पद्धतीने कार्यक्रम या भीमनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आला, हा कार्यक्रम स्थानिक येथील असणारे आमचे भीमनगरातील युवक तसेच या कार्यक्रमाचे संयोजक आयोजक अतुल ससाने तसेच त्यांच्या सोबत असणारे सर्व भीमनगर येथील युवक, महिला यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम केला. त्याबद्दल मी त्यांना या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देतो आणि पद्धतीने कार्यक्रम वारंवार धम्माचा विचार, धम्माचं कार्य या माध्यमातून यांनी पुढील पद्धतीने आणखी ज्या पद्धतीने करण्यात येईल यांना त्यांच्या पाठीशी आम्ही सतत राहू आणि त्यांना ज्या पद्धतीची मदत लागेल, ज्या पद्धतीचं सहकार्य लागेल त्यांना आम्ही मदत करू आणि त्या पद्धतीने या भीमनगर असेल, पंचशील नगर असेल, बौद्धनगर असेल, इंदिरानगर असेल, या प्रत्येक नगरामध्ये अशा पद्धतीचे कार्यक्रम होत आहेत आणि कुठं तर बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार या माध्यमातून होत आहे आणि नवीन पिढी या माध्यमातून पुढाकार घेत असल्याबद्दल या चळवळीला गती येत आहे. आणि या निमित्त या कार्यक्रमात ज्या पद्धतीने आयोजकांनी आणि कार्यकर्त्यांनी या भीमनगर येथील आणि संयोजक आमचे अतुल ससाने सर यांनी कार्यक्रम घेतल्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.